nana patekar आणि मनीषा कोयराला यांची प्रेम कहाणी का राहिली अपूर्ण? जाणून घ्या कारण. nana patekar आणि मनीषा कोयराला दोघे दिग्गज अभिनेता. अग्निसाक्षी चित्रपटादरम्यान वाढली जवळीक. नानाच्या वागणुकीमुळे निर्माण झाला दुरावा. nana patekar आणि मनीषा कोयराला यांच्या अफेअरच्या जोरदार होत्या चर्चा. nana patekar आणि आयशा जुल्कासोबत देखील अफेअरच्या चर्चा. nana patekar बॉलिवूड फिल्म इंडस्ट्रीतील असे अभिनेते आहेत ज्यांचा अभिनय दमदार मानला जातो. नाना कॉमेडीपासून इमोशनल सीनपर्यंत सर्व प्रकारची सीन खूप छान वठवतात. त्यांच्या अनोख्या डायलॉग डिलिव्हरीमुळे त्यांनी 90च्या दशकात चाहत्यांच्या मनावर राज्य केलं. या काळात त्यांचे अनेक चित्रपट हिट झाले. चित्रपटामध्ये त्यांनी साकारलेल्या वेगवेगळ्या पात्रांसोबतच त्यांच्या लव्ह लाईफचीही खूप जोरदार चर्चा झाली. nana patekar यांचं कुणासोबत अफेअर होतं हे आपल्याला माहीतही नसेल. nana patekar यांचं ज्येष्ठ अभिनेत्री मनीषा कोईरालासोबतचे नाते प्रचंड चर्चेत होते. मात्र या जोडप्याचं प्रेम का फुलू शकलं नाही? अखेर याचं कारण काय होतं? चला तर मग जाणून घेऊया एकमेकांवर खूप प्रेम करणाऱ्या nana patekar आणि मनीषा यांच्यात असं काय घडलं की ते एकमेकांचे होऊ शकले नाही. nana patekar हे आपल्या वेगळ्या शैलीतील डायलॉग डिलिव्हरीमुळे सुपर डुपर हिट ठरले. त्यानंतर 1996 साल होतं जेव्हा अग्निसाक्षी चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान nana patekar आणि मनीषा कोयराला दोघे एकत्र आले. अग्निसाक्षी चित्रपटात एकत्र काम करताना मनीषा आणि नाना यांच्यात चांगली मैत्री झाली आणि दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले. त्यावेळी nana patekar यांचं लग्न झालेलं होतं आणि अभिनेत्री मनीषा कोयराला ही त्यांच्यापेक्षा 20 वर्षांनी लहान होती. मात्र पत्नीसोबतच्या खराब संबंधांमुळे नाना तिच्यापासून वेगळे राहत होते. अनेक चित्रपट केल्यानंतर नाना आणि मनीषाच्या अफेअरच्या बातम्या समोर आल्या. मात्र दोघांनीही कधीच त्यांच्या नात्याचा अनधिकृत स्वीकार केला नाही, अधिकृत स्वीकार केला नाही. पण मनीषाला नानाशी लग्न करायचे होते असं नेहमी बोललं जातं. चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान नाना मनीषाच्या प्रेमात पडले होते, तर मनीषा त्यावेळी विवेक मुश्रांसोबतच्या ब्रेकअपच्या वेदनातून सावरत होती. मनीषाला तिच्या आजोबांकडून सर्व संकेत मिळत होते, त्यामुळे अभिनेत्रीचाही त्यांच्याकडे कल वाढला आणि त्यांचे प्रेम फुलायला वेळ लागला नाही. आता दोघांची गुप्त प्रेम कहाणी सुरू झाली होती. दोघेही गुपचूप डेटवर जाऊ लागले. अग्निसाक्षीमध्ये एकत्र काम केल्यानंतर 1996मध्ये नाना आणि मनीषा त्याच वर्षी प्रदर्शित झालेल्या संजय लीला भन्साळींच्या khamoshi चित्रपटात दिसले होते. तोपर्यंत त्यांच्या ऑफस्क्रीन केमिस्ट्री आणि प्रेमाची बातमी संपूर्ण इंडस्ट्रीत पसरली होती. असे म्हणतात की नाना मनीषाचा खूप ताबा घेत होते, त्यामुळे तिचे कपडे, तिच्या सहकलाकारांशी जवळीक यांसारख्या मुद्द्यांवर तो आक्षेप घेत असे. अशा परिस्थितीत दोघांमधील वाद इतका वाढला होता की दोघेही अनेकदा भांडताना दिसले. हा तो काळ होता जेव्हा मनीषाला नानासोबतच्या नात्याचे भविष्य दिसत नव्हते. ही बातमी अधिक ठोस झाली जेव्हा मनीषाच्या शेजाऱ्यांनी याची पुष्टी केली की नाना सकाळी अनेकदा अभिनेत्रींच्या घरातून बाहेर पडताना दिसले आहेत.
नाना त्यावेळी विवाहित होते आणि ते दोन मुलांचे वडील देखील होते, परंतु ते त्यांच्या पत्नीपासून वेगळे राहत होते. मात्र काही काळानंतर नानाच्या अवाजवी बोलण्याने मनीषा कंटाळली आणि त्यांच्यातील अंतर वाढत गेले. मनीषाला आता वाटू लागले की नानासोबतचा जीवनप्रवास पुढे शक्य नाही. तथापि तरीही तिला त्यांच्या नात्याला संधी द्यायची होती. नाना कुटुंब सोडून वेगळे राहत होते, पण मनीषासोबतचे नाते पुढे नेण्यासाठी ते खूप विचार करत होते. नाना पाटेकर आणि मनीषाच्या नात्याचा शेवटचा खिळा तेव्हा पडला जेव्हा मनीषाने स्वतः नाना आणि अभिनेत्री आयशा जुल्फा यांना बंद खोलीत पाहिले. नाना पाटेकर आणि आयशा जुल्का यांना एकत्र पाहिल्यानंतर मनीषा भडकली होती. त्याने आयशाला खूप शिवीगाळ करून नानांपासून दूर जाण्याची विनंती केली होती, सूचना केली होती आणि मनीषा आयशाला ओरडली होती, माझ्या माणसापासून दूर जा. मात्र याचा नानावर काहीही परिणाम झाला नाही आणि ती पुढे कधीच सरकली नाही. नाना पाटेकर यांनी यावर कधीच उत्तर दिलं नाही किंवा चूक सुधारण्याचा प्रयत्नही केला नाही. अशा परिस्थितीत त्यांनी नानांना सोडून पुढे जाण्याचा निर्णय घेतला. नंतर मनीषाने नेपाळी व्यावसायिक सम्राट दहलशी लग्न केलं, पण 2012मध्ये त्यांचा घटस्फोट झाला. नानाही आयशा जुल्कासोबत राहू लागले, पण नंतर तेही वेगळे झाले. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच जरा हटके आणि अनोख्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.